तर अर्ध पॅकेट हे यूज झालेले ब्रेड आहेत आणि अर्ध पॅकेट राहिलेले आहेत आणि आम्हाला जायचं होतं. आता नेहमी तर जात नाही, जे जॉन्सन पार्क आहे तिथे डक वेट करतात प्रज्योतच्या जेवणासाठी, तो घालायचा, त्यामुळे ते वेट करतात. सो आज जायचं ठरवलं. सोबतच हे ब्रेड कट करून म्हणजे तिथे जाऊन परत तोडून टाकण्यात त्यांना वेट होत नाही. सो मी आम्ही सगळं इथेच कट करून प्रिपरेशन करून घेऊन गेलो. आणि सोबतच आमचाही नाश्ता होता प्रज्योतचा, आमचा, आणि सिम्पल बनवलं होतं आज. तर त्यात प्रज्योतसाठी होता सिम्पल, म्हणजे काही त्यात अनियन, जिरा वगैरे, सिलँट्रो काहीच नाही, सिम्पल. आणि आमच्यासाठी वेगळा बनलेला होता, जे सगळं पडतं त्यात. प्रत्युषा पण हेच खाती. सो दोघांचे सगळ्यांचं पॅक करून घेऊ घेतलो सोबतच त्यांचं झाल्यानंतर, कारण खूप गोष्टी करायच्या होत्या आम्हाला. इथे प्लेग्राऊंडमध्ये खेळायचं, आधी गेल्या गेल्या स्टार्ट झालं प्लेग्राऊंडमध्ये खेळायचं. तर इथे ऊन भरपूर होता, एकदम असं चटका बसत होता तसं वाटत होतं. मग पार्क, वॉटर पार्क सु आता स्कूल स्टार्ट झाल्यामुळे मे बी बंद केलेले आहेत, सो चालू नव्हता ते काही.
मी कसला मोठा झाला.
कुठे आहे? ओ my God, कसलं मोठं आहे. आपण बघितलं आम्ही, पण हे वाटत नाही मला बटरफ्लाय म्हणतं हे.
हा क्विसर बनवून आज एक क्विसर.
तर थोडं खेळून झाल्यानंतर इकडे आलो जंगलकडे, म्हणजे इथेच पार्किंग, सावली कारसाठी पण सावली मिळतो आणि इथे जवळ पण होता दोन्ही नदी पण, म्हणजे लेक पण जवळ होतो डकला जेवण घालण्यासाठी, आणि इकडे आम्हाला डायरेक्ट जायला पण येतो. त्यात घाल, नुसतं ठेवून घे, तिथे गेल्यावर घालू. नाही घ्यायचं तेवढं गुंडाळू नको गरज.
खायला बघते स्वतः व्हावा.
हम्म,
आता इथे
जवळ जाऊ नको, जवळ जाऊ नको. हे बघ कसं खात ते. थांब मम्मा घेते तुला, पजू पडणार तू आत.
कसं खात खायला तो बघ ना.
बाकीचे काहीच ना की. तर इथे सहज जिथे पण म्हणजे कुठे पण टाकल्यानंतर पाहिलं तर फिश येऊन खायला लागले, खूप मजा वाटायला लागलं. जिथे टाकतात तिथे यायला लागले ते वर. लक्ष देऊन बघा, पाण्यासारखेच, म्हणजे पाण्यात आत कलर जसं आहे तसंच आहे फिश, पण भरपूर आहेत, खूप दिसतात अजून पुढे. हा इथंच आहे सगळे.
Bibi, Cook Bibi.
Cook baby.
ए ये डुमा, तू पण खाली. सगळे तिथं भांडत बसतात मग. टाका पटपट अंगावर, कलरवर चढते. हे टॉटाईज आला बघ डुमा, तिथं टॉटाईज.
कसं कसं येतं कसं येतं
ते घाबरूनच जात आहे.
कसं गोळ जाऊन बघा.
हे बघ टॉटाईज,
तोतायचं पण
त्याला त्याच्या समोरच टाकले. हे बघ टॉटाईज अजून आले तर बघ,
किती वेळा तोतायचं?
एक पण मिळत नाही याला वेड्याला टॉटाईज. तर ह्यांना जेवण घालत घालत सगळे येऊन खात होते. खूप मजा यायला लागलं. खूप मोठं व्हिडिओ झालेला आहे. बाकीचं पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते, कुठलं स्किप नाही करायचं. जंगलमध्ये पण खूप मजा आली आहे, त्याचं पण पूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. प्रजू प्रत्यू म-, मस्ती करत होते.